नमस्कार, मी संयोगिता आणि The Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील खरपुडी गावात संतापजनक घटना समोर आली आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यांना मारहाण करून मुलीच्या माहेरच्यांनीच मुलीचे अपहरण केल्याची घटना खरपुडी येथे उघडकीस आली आहे. त्यामुळे खरपुडी गाव व आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. विश्वनाथ गोसावी व प्राजक्ता गोसावी यांनी समाजातील विरोधाला न जुमानता आंतरजातीय प्रेमविवाह केला होता व खरपुडी गावातच राहायला आले होते, परंतु त्यांच्या या विवाहाला मुलीच्या घरच्यांचा विरोध होता. रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी मुलीची आई व भाऊ व इतर नातेवाईक विश्वनाथ गोसावी यांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण केली व मुलीचे देखील अपहरण केले. सदरील प्रकरण खेड पोलीस स्टेशनमध्ये त्याची नोंद झाली आहे. पोलिसांनी 15 जणांवर विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. खेड तालुक्यातील गुन्हेगारांना कायद्याचा कोणताही धाक राहिला नाही. हे आरोपी भर दिवसा स्वतःच्या मुलीवर असा अन्याय करत असतील तर यांना कायद्याची किती भीती आहे असा प्रश्न नागरिकांच्या समोर पडला आहे. विश्वनाथ गोसावी यांनी माझ्या पत्नीला सुखरूप आणा असं आव्हान पोलिसांना केलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.